ते सहा आंदोलनकर्ते आहेत, मी त्यांना मंचावर आमंत्रित करतोय. काळी येथील अमोल जाधव, कळवा येथील नाईकवाडी, तुळजापूर येथील बोबडे, भालगाव येथील प्रकाश पाटील, मेडसिंग येथील मनोज जाधव आणि साजा येथील अभिजित सूर्यवंशी. कवड्याची माळ आमच्याकडे घेऊन या. तुळजापूरच्या नगरीतून आई तुळजाभवानीचा आशीर्वाद तुळजापूरकरांच्या वतीनं मनोज दादांसाठी आणलेला आहे. मी त्या सहा कार्यकर्त्यांना मंचाकडे आमंत्रित करतोय. अमोल जाधव, अक्षय नाईकवाडी, नितीन बोबडे, प्रकाश पाटील, मनोज जाधव, अभिजित सूर्यवंशी, सहा आंदोलनकर्ते मंचावर या. आंदोलनकर्ते तुळजापूरची कवड्याची माळ आणि तुळजाभवानीचा आशीर्वाद मनोज दादा जरांगे यांच्यासाठी तुळजाभवानीचा आशीर्वाद.
नाही नाही छत्रपती पुतळ्याकडे कुठून
सहा आंदोलनकर्ते, सहा आंदोलनकर्ते मंचाकडे या. या या. ओ ओ प्रशांत, ओ पोलीस जाधव, ते सहा आंदोलनकर्ते घ्या, ते सहा आंदोलन घ्या, ते सहा आंदोलन घ्या.
अय बद्री, अय मामा,
सहा जणांच्या हस्ते आदरणीय मनोज दादांचं या ठिकाणी समस्त धाराशिव जिल्हावासियांच्या वतीनं, सकल मराठा समाज धाराशिवच्या वतीने या ठिकाणी स्वागत होणार आहे.
अय भाई,
सकाळपासून ही मंडळी दहा वाजल्यापासून मनोज जरांगे पाटील यांच्या प्रतीक्षा करत आहेत.
लाईव्ह बाबा. छत्रपती हे कुठे?
वतीने या ठिकाणी मनोज दादा यांचं पुष्पहार या सहा जणांना आपल्या सर्वांच्या हक्कासाठी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत होते.
गेट कुठे गेट?
या सहा कार्यकर्त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
लाईव्ह
आदरणीय मनोज पाटील यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आपल्या सहा जणांच्या वतीने. या सहा जणांच्या वतीने या ठिकाणी स्वागत होतंय. बसू नका. खाली बसा.
एक गेलं की दुसरं म्हणतात.
धाराशिवकरांच्या वतीने मनोज दादा जरांगे यांचं या ठिकाणी हार घालून स्वागत करण्यात येत आहे. जोरदार टाळ्यांनी आपल्या सर्वांचं सहमरण, आपल्या सर्वांची उपस्थिती मंचापर्यंत होऊ द्या. अरे तुमचं आमचं नातं काय? जय भवानी. आरक्षण आमच्या हक्काचं. हर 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 महादेव. चला.
सर्वांचे धन्यवाद, सर्वांचे आभार, सर्वांचे धन्यवाद, सर्वांचे आभार. यानंतर आपण ज्या क्षणाची सकाळपासून गेले पाच ते सहा घंटे वाट पाहतात, किंबहुना आपण गेल्या अनेक तासापासून, अनेक दिवसापासून, अनेक महिन्यापासून वाट पाहत आहोत, ते आपल्या सर्वांचे आदरणीय विठोबा, आपल्या सर्वांचा विठ्ठल, आपले मनोज दादा मंचावर आहेत. आदरणीय दादा, हा समूह आता तुमच्या हवाली आणि त्यांना तुमच्या हवाली करून मी आपला निरोप घेतोय. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, कुलदैवत आई तुळजाभवानी आणि विराट रूपानं जमलेल्या माझ्या धाराशिव जिल्ह्यातील मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आपल्या आपला मराठा समाज आपल्या मुलाच्या न्यायासाठी जिल्ह्या जिल्ह्यात एकत्र आला. या मराठा समाजानं अनेक वर्षापासून आपल्या मुलाच्या भविष्यासाठी आरक्षणाचा संघर्ष आणि लढाई सुरू केली. शेवटी प्रत्येक वेळी मराठ्यांच्या नशिबी आणि मराठ्यांच्या मुलाच्या नशिबी फक्त अन्याय आणि अन्यायच वाट्याला यायचं. आता मराठा समाजानं लाखोच्या संख्येनं गाव खेड्यातून आणि गाव शहरातून एकत्र यायचं ठरवलं. याचं कारण होतं आपल्याला न्यायाशिवाय आता पर्याय नाही. ही लढाई सलग दहा महिन्यापासून मायबाप मराठ्यांना सुरू आहे, कारण मराठ्यांचा धर्म आहे आणि मराठ्यांवरती संस्कार आहेत. एखाद्या लढाईत जर उतरलं, एकदा जर मैदानात उतरलं तर विजय घेतल्याशिवाय मागे फिरायचं नाही.
मराठ्यांनी एखादी लढाई जर हातात घेतली, परिणामाचा विचार कधीच मराठ्यांनी केला नाही. एकदा जर एखादा लढा हातात घेतला तर क्षत्रिय मराठ्यांचा धर्म असा आहे, एक तर विजय मिळवून वापस यायचं, कंपाळी विजयाचा टिळाच लावून यायचा, नसता मरण पत्करून माघारी यायचं, पण मोकळा माघारी फिरायचं नाही. म्हणून हा मराठ्यांनी आता लढा उभा केला, हा अविरतपणानं उभा आहे. ही लढाई आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाहीये. सलग दहा महिने झाले ही लढाई सुरू आहे. घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय हा लढा थांबणार नाही. ते पण फक्त ओबीसीतूनच आम्ही घेणार. मायबाप मराठ्यांनो, हा संघर्ष तुमच्या आणि आमच्या लेकरांसाठी आहे. हा लढा श्रीमंत मराठ्यांपासून गरीब मराठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच लढणार. नोकरदार मराठा असो किंवा व्यावसायिक मराठा असो, आरक्षण हे सगळ्यांसाठीच लागणार आहे, सगळ्यांचेच लेकरं मोठे होणार आहे. प्रथम मी या विराट रूपाने जमलेल्या
हे घ्यायचं नाही का?
धाराशिव जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या चरणी मनापासून नतमस्तक होतो. आपणही दाखवून दिलं, बाकीच्यांच्या जिल्ह्यात ज्या रॅल्या निघाल्या आम्ही मराठा कुठं कमी नाही. सगळे धाराशिव जिल्ह्यातले रस्ते.